लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शिर्डी साईबाबांच्या झोळीत साई भक्तांची सुमारे पंधरा पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयांची देणगी. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शिर्डीत भक्तांची मोठी गर्दी. बातमी शिर्डी. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने नाताळ सुट्टी, सरत्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शिर्डी महोत्सवाच्या दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत सुमारे आठ लाखाहून अधिक साई भक्तांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. तर या कालावधीत सुमारे पंधरा पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपये देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती संस्थानचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी दिली. श्री हुलवळे म्हणाले, नाताळ सुट्टी, चालू वर्षाला निरोप व नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस या काळात आयोजित करण्यात आलेल्या शिर्डी महोत्सवाच्या कालावधीत दानपेटीतून सात कोटी ऐंशी लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पासष्ट रुपये, तर देणगी काउंटरद्वारे तीन कोटी त्रेपन्न लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे शहात्तर रुपये, डेबिट कार्ड, ऑनलाईन देणगी, चेक, डी डी व मनी ऑर्डरद्वारे चार कोटी एकवीस लाख चाळीस हजार आठशे त्र्याण्णव रुपये अशी एकूण पंधरा कोटी पंचावन्न लाख त्र्याहत्तर हजार सहाशे चौतीस रुपये देणगी रोख स्वरूपात प्राप्त झालेली आहे. तसेच सोने पाचशे शहाऐंशी पॉईंट तीनशे सत्तर ग्रॅम ज्याची रक्कम रुपये बत्तीस लाख पंचेचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव व चांदी तेरा किलो चारशे सोळा ग्रॅम ज्याची रुपयात रक्कम सात लाख सदुसष्ट हजार तीनशे शेहेचाळीस रुपये देणगी म्हणून प्राप्त झालेली आहे. अशा प्रकारे विविध माध्यमातून एकूण पंधरा कोटी पंच्याण्णव लाख शहाऐंशी हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये देणगी संस्थांना प्राप्त झालेली आहे. तसेच या कालावधीत श्री साई प्रसादालयात सहा लाखाहून अधिक साई भक्तांसाठी मोफत प्रसाद भोजनाचा लाभ घेतला, तर सुमारे एक लाख पंचवीस हजाराहून अधिक साई भक्तांनी अन्न पाकिटांचा लाभ घेतला आहे. याचबरोबर अकरा लाख दहा हजार सहाशे लाडू प्रसाद पाकिटांची विक्री व्यवस्था करण्यात आली असून याद्वारे एक कोटी एक्केचाळीस लाख पंचावन्न हजार पाचशे रुपये प्राप्त झालेले आहे. याबरोबर सात लाख शेहेचाळीस हजार चारशे साई भक्तांनी मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचा लाभ घेतला.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीने प्राप्त झालेल्या दानाचा विनियोग हा सा श्री साईबाबा हॉस्पिटल व श्री साईनाथ रुग्णालय, श्री साई प्रसादालय, मोफत भोजन, संस्थांच्या विविध शैक्षणिक संस्था, बाह्य रुग्णांना चॅरिटीकरिता, साई भक्तांच्या सुविधाकरिता उभारण्यात येणारे विविध उपक्रम व विविध सामाजिक कामाकरिता करण्यात येत असल्याचे हेही श्री हुलवळे यांनी सांगितले.
ओम श्री साईनाथाय नमः. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीने नाताळची सुट्टी आणि सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत या निमित्ताने तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एक जानेवारी दोन हजार चोवीस अखेरच्या सप्ताहामध्ये जे शिर्डी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं, तो महोत्सव अतिशय उत्कृष्ट रीतीने पार पडलेला असून या दरम्यान आठ लाखाहून अधिक साई भक्तांनी श्री साई समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. या दरम्यान विविध स्वरूपाच्या देणगीच्या रूपाने संस्थांना पंधरा कोटी पंच्याण्णव लाख रुपयाची देणगी प्राप्त झालेली असून साई प्रसादालयामध्ये देखील सहा लाखपेक्षा अधिक साई भक्तांनी मोफत प्रसाद भोजनाचा लाभ घेतलेला आहे. तसेच एक लाख पंचवीस हजारपेक्षा अधिक साई भक्तांनी अन्न पाकिटांचा देखील लाभ घेतलेला आहे. अकरा लाख दहा हजार सहाशे लाडू प्रसाद पाकिटांची विक्री झालेली असून त्याद्वारे एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये संस्थांना प्राप्त झालेले आहे. संस्थांमार्फत सात लाख शेहेचाळीस हजार चारशे साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचा लाभ मिळालेला आहे. श्री साईबाबा संस्थांच्या वतीने प्राप्त झालेल्या दानाचा विनियोग हा श्री साईबाबा हॉस्पिटल, श्री साईनाथ रुग्णालय, श्री साई प्रसादालय, मोफत भोजन व्यवस्था, नंतर संस्थांच्या विविध शैक्षणिक संस्था आणि बाह्य रुग्णांना चॅरिटीच्या सुविधा, त्याचप्रमाणे साई भक्तांना विविध प्रपा प्रकारच्या ज्या सुविधा आहेत त्या उभारण्यासाठी जे काही उपक्रम राबवले जातात आणि जे सामाजिक काम केले जातात त्यासाठी या दानाचा उपयोग करण्यात येत आहे.
रिपब्लिकन वार्तासाठी शिर्डी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे, अहमदनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.